कोणाची युती झाली किंवा कोणाची आघाडी झाली म्हणून काय होणार याबद्दल आम्ही लक्ष देत नाही आहोत. तो न्याय खरंच मिळाला पाहिजे, फक्त ते आश्वासन देऊन किंवा असं इलेक्शन पुरतं बोलून नाही झालं पाहिजे. तो शंभर टक्के त्यांना मिळालाच पाहिजे.
आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून मुंबई महानगरपालिकेची ओळख आहे. येत्या पंधरा तारखेला मुंबई महानगरपालिकेसाठी मतदान होतं आहे. त्यामुळे सगळेच उमेदवार पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे प्रचारात उतरले आहेत. आपल्यासोबत आहेत शिवसेना उमेदवार जे विभाग क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तरमधून निवडणूक लढत आहेत, ते Amey Ghole. सर, स्वागत आहे आपलं. शिवसेनेतून पहिला ए बी फॉर्म आपल्याला दिला गेला होता, परंतु मागच्या वेळेसचं आपलं लीड हे फारच कमी होतं. यावेळी शिंदे साहेबांचा विश्वास सार्थकी लावण्यासाठी कशा प्रकारचं नियोजन आहे?
मागच्या वेळी जो निसटता विजय आपण जो बोलत आहात तो तेव्हा आम्ही सगळेच नवखे होतो. तेव्हा पहिल्यांदा निवडणूक लढवत होतो, अनुभव गाठीशी नव्हता. यावेळी लढताना अनेक अनुभव आहेत, आज लोक आहेत सोबत, ज्या ज्या जनतेची कामं केली आहेत, नागरिकांची जी कामं केली आहेत ती आहे, शाखेची ताकद आहे. आणि ही आणि शिंदे साहेबांनी जे प्रत्येक मुंबईकर आणि महाराष्ट्राच्या जनतेवरती दाखवलेला विश्वास आणि प्रेम आहे, आणि तीन चार वर्षात जे साहेब मुख्यमंत्री असताना जी विकास कामं झाली, जी एक एकंदरीत जी जे लोकांना लाभार्थी आहेत त्यांना जी मदत मिळाली आहे, त्या विश्वासाच्या याच्यावरती आज आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
तुम्ही मागच्या पाच वर्षात अशी कोणती कामं केलेली आहेत जी जनतेच्या लक्षात आहे, आरोग्य सभापती, आरोग्य समितीचा अध्यक्ष म्हणून आणि नगरसेवक म्हणून?
अनेक कामं झाली आहेत, आता ती वाचण्यासारखी नाही किंवा बोलण्यासारखी नाहीत, कारण लोकांनी बघितलेली आहेत ती कामं, आज लोकांनी अनुभवलेली कामं आहेत ती. एक एक गोष्ट वाचायला गेलं तर ती पुस्तक पण कमी पडते एवढी कामं आहेत. पण हे न सांगता आपण लोकांची कामं केली आहेत हेच लोकांचं विश्वास आहे माझ्यावरती. जे आज प्रचार डोर टू डोर आमचा चालला आहे, प्रचाराच्या आमची क कार्यक्रम चालू आहे, जेव्हा लोकं म्हणतात आमची ही कामं झाली, आमची ती कामं झाली, आमची ही कामं करून द्या आता येणाऱ्या निवडणुकीनंतर, तर या सगळ्या गोष्टी जे बोलतात त्याच्यामुळे एक कॉन्फिडन्स येतो की चला आपण एक फेअर परफॉर्मन्स दिला. आणि पाच वर्षानंतर जी चार वर्ष होती, ज्या चार वर्षात जेव्हा नगरसेवक पद नव्हतं तेव्हाही आम्ही कार्यरत होतो. असं नाही की आज फंड नाही म्हणून काम नाही. हां, कामाला डिले शंभर टक्के झालं, कारण निधी नसताना काम करणं खूप अवघड होतं. पण आम्ही ते केला, लोकांच्या मध्ये राहिलो, लोकांचे प्रश्न मांडले, त्याच्यामुळे आज लोक कुठे ना कुठेतरी विश्वास ठेवतात आमच्यावरती.
आदित्य ठाकरेची अत्यंत विश्वासू अशी आपली ओळख होती, पण असं एकाकी काय घडलं की त्यांची साथ तुम्हाला सोडावी लागली?
अनेक गोष्टी असतात, पण आता ते मी मागे सोडलं आता खूप, आता त्या गोष्टीला पण झाली आता दोन तीन तीन वर्ष होत आली आता. पण नवीन नेतृत्वावरती विश्वास आहे. शिंदेसाहेब आणि माझे संबंध गेली पंधरा वर्षापासून आम्ही कामं केली आहेत. जेव्हा शिंदेसाहेब दोन हजार नऊपासून खरं तर म्हणजे शिंदेसाहेब आणि मी ओ ओळखतो एकमेकांना आणि तेव्हापासून शिंदेसाहेबांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आहे आणि त्यांची कार्यपद्धती बघता एका कार्यकर्त्याला खूप एक ताकद देतात आणि त्यांचा जो विश्वास आहे एका कार्यकर्त्याचा त्याच्या सार्थकी ठेवतो आणि कार्यकर्त्याला वेगळाच कॉन्फिडन्स येतो.
तुमच्या पूर्वीच्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि सध्याच्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे या दोन्ही नेत्यांच्या कार्यशैलीमध्ये तुम तुम्हाला नेमका काय फरक वाटतो?
नाही, कार्यशैली प्रत्येकाची एक वेगळीच असते. कोणाची कार्यशैली आपण कंपेअर करू शकत नाही. पण शिंदे साहेबांची कार्यशैली अशी आहे की कार्यकर्त्याला एक सन्मान कसा द्यायचा आणि कार्यकर्त्याची प्रायोरिटी सेट करणं हे त्यांनी बरोबर ओळखलं आहे. जनतेची जी काय कामं आहेत ती जनतेत उतरून जास्ती फील करता येतं आणि शिंदेसाहेब हे एक शाखा प्रमुखपासून काम करतात म्हणून शाखेत काय घडतं हे त्यांना बरोबर माहिती आहे, म्हणून ते सगळ्या गोष्टी हे ते नस ओळख ओळखतात लोकांची.
शिवसेनेच्या उमेदवारीची यादी जेव्हा आपण पाहतो तेव्हा जास्तीत जास्त युवा आणि उच्च शिक्षित उमेदवार त्यांनी दिलेले आहेत. तुमच्या मते युवा आणि उच्च शिक्षित उमेदवार या निवडणुकीत येणं किती फायदेशीर आहे मुंबईसाठी?
मी स्वतः एक युवा असल्यामुळे मी जेव्हा तिशीचा होतो तेव्हा मी नगरसेवक झालो आणि एकंदरीत शिवसेनेचं कार्य म्हणजे बाळासाहेबांनी खरंच सगळ्या युवकांवरती तेव्हा जबाबदारी आणि शिवसेना तशी वाढली खरं तर म्हणजे. आणि आत्ताही शिंदेसाहेब त्याच गोष्टी करत आहेत. जेव्हा मी तिशीतला होतो तेव्हा पहिल्यांदा नगरसेवक झालो आणि एक युवांमध्ये एक वेगळी एनर्जी असते, काम करण्याची म्हणा, शिकण्याची म्हणा, काहीतरी वेगळं करण्याची म्हणा, हे शिंदेसाहेबांना बरोबर माहिती आहे. आणि म्हणून त्यांनी एक ठरवलं होतं की युवकांना जास्ती प्राधान्य द्यावं आणि ज्येष्ठांचाही तितकाच तोळामोळाचा सहभाग आहे आणि पक्ष बांधणीमध्ये ज्येष्ठांचा खूप हातभार आहे. तर हे दोन्ही जर एकत्र आले तर पक्ष खूप मोठा होऊ शकतो.
ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मुंबईत यंदा परिवर्तन घडेल अशा चर्चा कानावर आहे. तुम्हाला काय वाटतं, हे परिवर्तन घडेल का?
नाही, कोणाची युती झाली किंवा कोणाची आघाडी झाली म्हणून काय होणार याबद्दल आम्ही लक्ष देत नाही आहोत. आमचं एकच म मोटो आहे आणि आमचं एकच ध्येय आहे की आम्ही जी कामं केली आहेत ती लोकांपर्यंत पोचवून दे. तळागाळापर्यंत जी जी काही कामं झाली आहेत ती बाबा लोकांपर्यंत पोचवून त्याचा आम्हाला जे आमचे लाभार्थी आहेत किंवा जे काही आम्ही ज्यांची कामं केली आहेत त्यांचा विश्वास आम्ही संपादन करून मगच आम्ही हे निवडणुकाचं जे काही आपण जे यंत्रणा करतो त्याच्यावरती आम्ही फोकस आहोत.
काल त्यांच्या दोन्ही ठाकरे बंधूंची एकत्रित सभा झाली, त्याच्यात राज ठाकरेंनी असं एक वक्तव्य केलं की दुबार मतदार जेवढे आढळतील त्यांच्यावर लाथ मारून फेकून द्या. परंतु उबाठा गटाच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर या स्वतःच दुबार मतदार आहेत, याबद्दल काय?
ते आता प्रोसेसचा भाग आहे. प्रत्येक पक्षाला त्यांचा एक न्याय हक्क असतो की त्यांनी कुठल्या गोष्टीला कसं हाताळावं. आता ते मोठे नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही. आज इलेक्शन कमिशननी दुबार मतदाराची यादी डिक्लेअर केलेली ऑलरेडी आहे. त्याच्याबद्दल इलेक्शन कमिशन जो निर्णय घ्यायचा तो ऑलरेडी त्यांनी घेतलेला आहे आणि इतर जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यात यावी. बाकी कुठल्या राजकीय पक्षाचा काय स्टँड आहे तो त्यांनी घ्यावा.
तुमच्या विरोधात मनसेचा उमेदवार आहे, त्यांच्यासोबत उबाठा देखील आहे. अशा वेळी या विरोधी उमेदवाराचं आव्हान तुम्हाला कितपत वाटतं?
नाही, शंभर टक्के प्रत्येक पक्षाचं आव्हान असतं, प्रत्येक उमेदवाराचं आव्हान असतं आणि आपण एवढंच केलं पाहिजे की जी कामं आपण केली आहेत, ज्या लोकांशी कामं आपण केली आहेत, ज्या प्रभागात आपण विकास कामं केली आहेत, त्याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवावा लागेल, त्याच्यावरती कॉन्फिडन्स शो करावा लागेल. जे कार्यकर्ते आणि जे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत त्यांना पावर ताकद देऊन आपल्याला ते जो आपला एक वी म्हणतो, ज्या वी तो आपल्याला वाढवून ते कामं करावी लागेल आणि जे जे एक लोकांची कामं आहेत त्याची नस ओळखून त्या गोष्टीवरती आपल्याला काम करून त्यांना न्याय मिळाला पाहिजे हे बघितलं पाहिजे आणि तो न्याय खरंच मिळाला पाहिजे. फक्त ते आश्वासन देऊन किंवा असं इलेक्शनपुरतं बोलून नाही झालं पाहिजे. तो शंभर टक्के त्यांना मिळालाच पाहिजे.
वडाळा गावामध्ये कोळी बांधवांची संख्या देखील लक्षणीय आहे. मागच्या काही दिवसात त्यांनी अशी मागणी केली होती की इथं कोळी भवन उभं राहावं. तुम्ही नगरसेवक पुन्हा झाल्यानंतर या मागणीची पूर्तता कशी करा?
नाही, आगरी राहतात आणि आगरी भवनचं कालच त्यांनी मागणी केली आणि शंभर टक्के कालच आम्ही बोललो की एक प्लॉट शोधून नक्कीच आपण आगरी भवनचं आपण प्रस्ताव देऊन टाकू.
मुंबईच्या भविष्यासाठी काय उपाययोजना कराव्यात असं तुम्हाला युवा नगरसेवक किंवा माजी नगरसेवक म्हणून वाटतं?
शं मला काही गोष्टी वाटतात की जे कचऱ्याचे डब्बे किंवा जो कचरा ओपन रोड्सवरती पडतो तो नाही पडला पाहिजे. हा बेसिक गोष्टीज आहेत की शहर साफसफाई करण्याच्या दृष्टीने आपलं मुंबईचे काही अधि मुंबईचे अधिकारी काय बघतात की V I P roads clean आहेत की नाही, पण इंटरनल रोड्स क्लीन आहेत की नाही हे बघितलं नाही. हे मुख्यमंत्री शिंदेसाहेबांनी ओळखलं होतं आणि तेव्हा त्या माध्यमातनं डीप क्लिनिंग ड्राईव्ह काढलेलं. मी एक साधं उदाहरण सांगतो. जेव्हा शिंदेसाहेब माझ्या प्रभागात आले होते तेव्हा काही अधिकाऱ्यांनी चांगला रस्ता, साफसफाईवाला रस्ता दाखवला. मी म्हणलं हा नाही घ्यायचा, मी म्हणलं जो खराब आहे तो खरंच साफसफाई करण्याच्या द दर्जेचा आहे तो घ्या तुम्ही. मग त्याला आपण सांगू शकतो की ही डीप क्लिनिंग झालेली आहे. त्या माध्यमातून आम्ही तोच रस्ता घेतला आणि खरंच तेव्हा डीप क्लिनिंग झाली आणि रोड सुधारित झाला आणि असे रस्ते होऊ शकतात हा विश्वास आला लोकांमध्ये.
आरोग्य समितीच्या माध्यमातून तुम्ही एक चांगलं काम केलं होतं, परंतु मुंबईतल्या आजच्या आरोग्य सुविधा बघितल्या तर तर रुग्णसंख्येच्या तुलनेने फारच कमी आहे. तुमच्या मते ह्या आरोग्य सुविधा कशा सुधारता येतील?
हे बघा, एक सिंपल आहे की ते आपण समजून घेतलं पाहिजे की आपली आरोग्यसेवा ही मुंबईपुरता मर्यादित आहे. पण आपण सगळ्या मुंबईची लोकं, महाराष्ट्रातली लोकं, कधी-कधी बाहेरून येणारी लोकं पण समाविष्ट करून घेतो. त्याच्यावरती आरोग्य यंत्रणेवरती खूप ताण येतो. आपली लोकसंख्या साधारण दीड ते पावणे दोन करोड आहे आणि त्या यंत्रणेला केटर करण्यासाठीच आपली हॉस्पिटल बांधली आहेत. पण जेव्हा बाहेरच कोकणातनं येतात, उत्तर महाराष्ट्रातनं येतात, महाराष्ट्राभरून आपल्याकडे खूप रुग्ण येतात, त्यांना पण आपण सेवा पुरवतो. कधी-कधी बाहेरगावून म्हणजे उत्तर प्रदेश किंवा उत्तर किंवा दक्षिण भारतातनं इतर इकडून पण लोकं येतात, त्यांनाही आपण पुरव पुरवतो. पण काय होतं, याच्यामुळे आपली ढासळते, सेवा ढासळते, हॉस्पिटलची सिस्टम हे होते. कुठे ना कुठे ती एकदम अ, अ, काय म्हणतात त्याला, ऑर्गनाइज केली पाहिजे आणि याची जबाबदारी स्वतः तिकडचे जे मे आपले मेडिकल ऑफिसर्स आहेत किंवा जे कोण असतील त्यांनी लोकांनी पूर्णतः घेतली पाहिजे आणि कुठे ना कुठे हे डिजिटलाइज झालं पाहिजे गोष्टी. त्याच्याशिवाय ते ऑर्गनाइज्ड होऊ शकत नाही.
काल उद्धव ठाकरेंनी टीका करताना असं म्हटलं की नव्वद टक्के मुंबई खोदून ठेवून ह्यांनी माणसांना त्रस्त केलं आहे. तुम्हाला पटतंय का त्यांचं?
परत एकदा मी तेच सांगेन, ते मोठं नेतृ हे नेते आहेत, त्याबद्दल मी काय बोलणार नाही. पण अ, कामं चालली आहेत, रस्त्यांची कामं चालली आहेत, तर त्या कामासंदर्भात ते रस्ते खोदकाम होणार. आता दोन वर्षाचं अ, अवधी आहे आणि आता ऑक्टोबर पंधरा ते पंधरा मेपर्यंतच अवधी असतो. त्यातल्या त्यात यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून जरा लेट थांबला, त्याच्यामुळे एक महिना काम डिले झालं. अ, साधारण डिसेंबरपासून रस्त्यांची कामं सुरू झाली. त्याच्यामुळे लवकर लवकर कामं व्हावी म्हणून ते एक गट्टा घेतात. पण सिस्टमॅटिकली ते कामं झाली पाहिजेत हे याचं मी या मताचं आहे. रोड कुठे क्लोज आहे याचं ते स्टार्टिंग ऑफ the रोडलाच आपली नेमप्लेट लागली पाहिजे की इथे रस्त्याने. तर काय होतात, कधी कधी आत गेल्यावरती कळतं रस्ते बंद आहेत. याच्यामुळे लोकांना त्रास होतो आणि याची काळजी महानगरपालिकेने घेतलीच पाहिजे.
शिवसेना आणि भाजप मोठ्या ताकदीनं ह्या महानगरपालिकेत उतरलेली आहे. तुमच्या मते किती नगरसेवक या दोन्ही पक्षाचे निवडून येत?
बघा, किती येतील काय येतील ते माहीत नाही. सत्ता महायुतीची येईल एवढं शंभर टक्के.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, प्रहार न्यूजलाईनच्या माध्यमातून इथल्या स्थानिक मतदारांना काय आव्हान?
मतदारांना इतकंच सांगेन की मतदान करा, योग्य उमेदवाराला मतदान करा, स्वतःचं मत वाया जाऊन देऊ नका, कारण तो तुमचा हक्क आहे. हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि योग्य उमेदवार आला तर तुमचं प्रभाग आणि हे सगळं सुधरेल. अयोग्य म्हणजे उमेदवार चुकीचा आला तर प्रभाग तितकाच मागे जाऊ शकतो. हेच मी मतदारांना सांगू इच्छितो.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तरचे शिवसेना उमेदवार Amey Ghole. योग्य उमेदवाराला मतदान करा, तुमचा लोकशाहीचा मतदानाचा हक्क अबाधित राखा, असं आवाहन त्यांनी मतदारांना केलेलं आहे. कॅमेरामन वैभव घाडीसमी, सुहास शेलार, Prahaar Newsline, Mumbai.